आपला महाराष्ट्र स्वागत आहे सुरुवात लातूर जिल्ह्यात पंधरा ऑगस्ट पर्यंत आयोजित विविध उपक्रमात लातूर जिल्हावासीयांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घोगे यंदा घरोघरी ध्वजारोहणाचा मान महिलांना देण्याचे आवाहन लातूर दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस भारतीय स्वातंत्र्याच्या गौरवशाली पर्वानिमित्त जनतेच्या मनात स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती तेवत राहाव्यात व देशभक्तीची जाज्ज्वल भावना कायमस्वरूपी मनात राहावी यासाठी नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत हरघर तिरंगा अभियान राबविण्यात येत आहे लातूर येथे आयोजित तिरंगा यात्रा उपक्रमाने या अभियानाला सुरुवात झाली या अभियानामध्ये विविध उपक्रमांचे आयोजन केले जाणार असून लातूर जिल्हावासियांनी या उपक्रमांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचे आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घोगे यांनी यावेळी केले जिल्हा क्रीडा संकुल येथे आयोजित या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी असलम तडवी उपमुख्य कार्यकारी अधिकारी गिरी नगरपालिका प्रशासनचे जिल्हा सहायुक्त रामदास कोकरे जिल्हा क्रीडा अधिकारी जगन्नाथ लकडे माध्यमिक शिक्षणाधिकारी नागेश मापारी प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना फुटाणे स्काउट गाइड से श्री चामे जिल्हा परिषदेचे उपमुख्य वित्त व लेखा अधिकारी राजेंद्र नागणे नायब तहसीलदार गणेश सरोदे यांच्यासह अधिकारी कर्मचारी विद्यार्थी व नागरिक यावेळी उपस्थित होते हर घर तिरंगा अभियानात अंतर्गत गाव शहर व जिल्हा स्तरावर निबंध व वक्तृत्व स्पर्धा तिरंगा मॅरेथॉन तिरंगा कॅनव्हास शासकीय आणि निमशासकीय कार्यालय खाजगी कार्यालय ऐतिहासिक वास्तूंवर तिरंगा रंगातील विद्युत रोषणाई केली जाणार आहे तसेच ऑगस्ट तेरा रोजी सकाळी वाजून अकरा मिटाला सर्व शासकीय कार्यालय शाळा महाविद्यालय ग्रामपंचायती एकाच वेळी तिरंगा शपथ घेतली जाईल तेरा ते ऑगस्ट पंधरा या कालावधीत जिल्ह्यातील सर्व घरांवर तिरंगा ध्वज फडकावून सर्व नागरिकांनी या अभियानात आपला सहभाग नोंदवावा तसेच यंदा प्रत्येक घरी ध्वजारोहणाचा मान कुटुंबातील महिला सदस्यांना देऊन लातूरचा आगळा वेगळा पॅटर्न तयार करावा असे आवाहन जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर यांनी केले प्रारंभी जिल्हा क्रीडा संकुल येथील शहीद युद्ध स्मारक येथे पुष्पचक्र अर्पण करून शहीद जवानांना अभिवादन करण्यात आले तसेच उपस्थितांना तिरंगा शपथ देण्यात आली प्रास्ताविकात उपमुख्य कार्यकारी अधिकारी दत्तात्रय गिरी यांनी हरघर तिरंगा अभियानाची रूपरेषा सांगितली सूत्रसंचालन उद्धव फड यांनी केले